नाव बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज पेरूचा पदार्थ आहे, म्हणजेच फ्रूट सॅलड पेरूचं करणार आहोत. आणि हा पेरू मस्त गुलाबी रंगाचा आहे, खूप गोड आहे, छान आहे आणि ऑर्गॅनिक आहे. आमच्या एका ग्रुपमध्ये ऑर्गॅनिक शेती करणाऱ्यांकडून हे पेरू आम्ही घेतलेत, त्यामुळे इतका सुंदर आहे हा पेरू की आपण हे पदार्थ खातच राहावेत असं वाटतं. तर असा हा पेरू आणि सीझनमध्ये तर खायलाच हवा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पांढरा आणि गुलाबी असे दोन रंगाचे पेरू आपल्याकडे भरपूर मिळतात आणि या दिवसांमध्ये तर अशी फळं खायलाच हवीत. आज याचं फ्रूट सॅलड करूया. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आहेत, ते सगळे बघून घ्या. आवडले तर लाईक शेअर नक्की करा. चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवलं की प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग आपल्या मेन रेसिपीकडे जाऊ. किती सुंदर दिसतोय ना हा पेरू. हा पेरू पिकलेला तर आहेच, पण घट्ट आहे, अगदी पिचपिचीत झालेला नाही आहे, त्यामुळे याचं फ्रूट सॅलड खूप सुंदर होणार आहे. फ्रूट सॅलड मस्त होण्यासाठी तो अगदी कच्चा पण नसावा आणि खूप पिचपिचीत झालेला, मऊ झालेला असा पण पेरू नसावा. आणि या पद्धतीनं आपल्याला हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खाताना खूप छान लागतात. खूप मोठे तुकडे पण बरे वाटत नाहीत. बारीक तुकडे असतील तर मुलांनासुद्धा खूप आवडतं ते. तर असं ह्याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया. या पद्धतीनं उभ्या बारीक चिरा द्यायच्या आणि मग आडव्या पद्धतीनं बारीक बारीक तुकडे करायचे. असे सगळे जेवढं आपल्याला करायचे आहेत, मी इथे दोन पेरू घेतले, तेवढे सगळे कापून घ्यायचे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला नेहमी घाम येत असतो, तर निसर्गानेच आपल्यासाठी रसरशीत फळं निर्माण केलेली आहेत आणि ही या दरम्यान खायलाच हवी. पेरूमुळे आपल्याला सी विटॅमिन मिळतं, खूप सारं फायबर मिळतं. पेरू खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढतेच, त्याचबरोबर सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर त्याच्यावरही खूप चांगला फायदा होतो.
डायबिटीस किंवा बी पीचा त्रास असेल तर अशा लोकांनी पेरू नक्कीच खायला हवा. एकंदरीतच काय, पेरू आपल्या आरोग्याला चांगलाच आहे आणि असा ऑर्गॅनिक असेल तर तो खरंच खूपच चांगला आहे. आपल्याला तर माहीतच आहे की भरपूर प्रमाणात केमिकल्स वापरली जातात, फवारण्या केल्या जातात. मग असे ऑर्गॅनिक जेव्हा आपल्याला काही फळं मिळतात त्यावेळेला अशी फळं नक्कीच खायला हवीत आणि ती वेगवेगळ्या मार्गाने आपण खाऊ शकतो. तर आता हे फ्रूट सॅलड बनवण्यासाठी इथे मी मिरची कापून घेतली आहे, खोबरं खाऊन घेतलं आहे, थोडी साखर घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे ते साहित्य आपल्याला चुरडून घ्यायचं आहे. मिरची चुरडायची आहे खोबऱ्याबरोबर, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा त्या सगळ्या खोबऱ्याला लागेल आणि हे खोबरं नंतर पेरूचे तुकडे आपण केलेत त्याच्याबरोबर मिक्स करायचं आहे. खोबऱ्यामध्ये पण एक गोडसर रस असतो, तर खोबऱ्याचीही चव खूप छान लागते, गोडसरच लागते, पण खोबऱ्यामुळे एकंदरीतच पदार्थाची चव खूप वाढते, म्हणून खोबरं वापरावं. तर यामध्ये आता हे माझ्याकडे श्रीखंड आहे, फ्रीजमध्ये होतं त्यामुळे ते थोडंसं कोरडं वाटतंय, तर यामध्ये मी दूध घालून ते पातळ करणार आहे आणि आणि त्यानंतर या पेरूच्या मिश्रणामध्ये मी ते मिक्स करणार आहे. श्रीखंडाची जर काही वेगळी चव असेल, आम्रखंड असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं स्वादाचं श्रीखंड असेल तरीसुद्धा चालणार आहे. माझ्याकडे केशरयुक्त आहे त्यामुळे मी हे केशरयुक्त श्रीखंड वापरते आहे. तुमच्याकडे कुठलंही असेल किंवा तुम्हाला जे वेगळं आवडत असेल तर ते घातलं तरी पण चालेल. अशा प्र प्रकारे श्रीखंड त्यामध्ये मिक्स केल्यामुळे या फ्रूट सॅलडला आंबट गोड अशी चव येते. मुळातच पेरूसुद्धा गोडच आहे, तरीसुद्धा फ्रूट सॅलड म्हटलं की आंबट गोड ही चव आलीच. हे पातळ केलेलं श्रीखंड यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीनं केलेलं हे फ्रूट सॅलड आपल्या शरीराला थंडावा पण देतंच आणि आपल्या तोंडाची चवही वाढवतं. हे फ्रूट सॅलड आपण उपासाला पण खाऊ शकतो किंवा एरवी कधीही करून खाऊ शकतो. पाहुणे आले असतील तर जेवणामध्ये सुद्धा एक गोड पदार्थ म्हणून किंवा कोशिंबीरीसारखा एक पदार्थ अशा पद्धतीनं सुद्धा आपण ही डिश करू शकतो. किंवा पाहुणे फक्त नुसते भेटायला येणार असतील तर अशा वेळेला सुद्धा आपण हे त्यांना खायला देऊ शकतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण हे फ्रूट सॅलड वापरू शकतो. भिशी पार्टीसारखा किंवा गेट टुगेदरसारखा काही कार्यक्रम ठरवला असेल तर त्यावेळेलासुद्धा हे आपण अशा पद्धतीनं फ्रूट सॅलड करून खायला देऊ शकतो. मुलांना जर नुसता पेरू खायला आवडत नसेल तर या पद्धतीनं मुलांना आपण गोड पदार्थ म्हणून खायला देऊ शकतो. फ्रीजमध्ये थंड करून मुलांना खायला दिलं तरीसुद्धा मुलांना हे नक्की आवडेल गारगार फ्रूट सॅलड खायला. त्यामुळे असं हे फ्रूट सॅलड तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, कसं लागतंय तेही कमेंटमध्ये सांगा. नैसर्गिकरित्या मिळणारी फळं जी आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रकारे आपण पदार्थ बनवून खाल्ले तर सगळ्यांना आवडतात. त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं वेगवेगळे पदार्थ करून आपणही त्याचा आस्वाद घेऊया. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.